एपीआय माळी एपीआय केदार आणि पी एस आय पाटील यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की तीन मे रोजी औचितपडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत त्या अनुषंगानं युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली त्या अनुषंगानं सुरुवातीला तीन आरोपींना संशयित आरोपींना ताब्यात घेतलं त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे तीस लाखाच्या आपल्याला मिळून आल्या त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढं आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा घराचा वगैरे आपण सर्च घेतला शोध घेतला त्या अनुषंगाने पुढे आपल्याला अधिक बनावट चलने नोटा मिळून आल्या एकूण आतापर्यंत आपल्याला पंचेचाळीस लाख पन्नास हजाराच्या बनावट चलने नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत सूरज तानाजी शेंडे भरत सासे स्वप्निल पाटील रामदास दळवी विजय कर्णेकर शेखर बतीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत येथे चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते त्या अनुषंगाने आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे तपासामध्ये आपण हे सदरच्या आरोपी हे बनावट नोटा कुठे छापत होते कशा पद्धतीने ते छपाई करत होते ते कुणाला विकणार होते किंवा या बनावट नोटांचा आज अजून कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का या अनुषंगाने आपण अधिक तपास करत आहे सध्या त्याचा तपास सुरू आहे आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला जो मुख्य आरोपी आहे रामदास दळवी याचं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे भिवंडीमध्ये त्याच्या कार्यालयातून आपल्याला छपाईसाठी लागणारे जे लॅपटॉप आहे प्रिंटर आहे पेपर कटिंग मशीन आहे आणि इतर साहित्य असं आपण तपासामध्ये सध्या जप्त केलेलं आहे सध्या प्राथमिक चौकशीमध्ये ते ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हे साहित्य मिळालेलं आहे परंतु हे जे मोठ्या प्रमाणामध्ये छपाई अजून कुठे ते करत होते का त्या अनुषंगाने आपण त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास करत आहोत सध्या सहा आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत आ, नोटा विक्रीसाठी देणार होते आपल्याला माहिती होती त्यानुसार करून त्यांना ताब्यात घेत आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री